नांदेड सिटीमध्ये घुमला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, या कन्सेप्टला समजून घेण्यासाठी आणि याला काम करण्यासाठी याच्यामध्ये जे मी आलो, ते मला एक आरोग्य झडलेलं होतं, कॅन्सर बिमारी झाली ती. या बिमारीमध्ये मी मुंबई या ठिकाणी माझं ट्रीटमेंट चालू होतं. ते करत करत इकडं समजून घेतलो आणि इथं आलो आणि मी या कॅन्सरच्या बिमारीतून मुक्त झालो. MI लाईफच्या माध्यमातून जे प्रोडक्ट बनतात, आरोग्याचे, शेतीचे असो, कुठलेही असो, हे नंबर 1चे प्रोडक्ट आता घेणाऱ्यांनी कुठलाच संशय करू नये. कारण का, ज्याला नाही कोणी त्याच्यासाठी आहे धनी माय लाईफस्टाईल. ज्या डॉक्टरांनी यांचं काहीच होत नाही म्हणत होते, त्या त्या बिमारीवर हे MI लाईफचे प्रोडक्ट वापरल्यामुळं प्रत्येक जणाला जीवदान मिळालेलं आहे, मला पण मिळालेलं आहे. माझा परिचय करून देतो. माझं नाव किशन अप्पाराव सुगावे. या कन्सेप्टमध्ये आणण्यासाठी मला सुनंदा मॅडम, तसेच कोमल सोपानराव पांचाळ, तसेच पांचाळ फॅमिली, पोद्दार फॅमिली व तसेच आमचे वेळोवेळी सांगणारे आम्हाला श्रीकांत हनवते सर, तसेच आमचे नागनाथ जाधव सर व आम्हाला या कन्सेप्टमध्ये टिकून ठेवणारे, तुमचं वेळोवेळी या ठिकाणी जर तुम्ही काम करत करत हातामध्ये जे काम आहे, आपल्या हातातलं काम कोणतंही सोडायचं नाही. ते काम करत करत जर वेळ दिला आपण 2 तास दिवसाचा, तर याच्यामध्ये आपलं करिअर होऊ शकते. तसेच आमचे म्हणणारे, असं सांगणारे बालाजी सवणकर सर आणि या नांदेड जिल्ह्यातच नसून या मराठवाड्यात, महाराष्ट्रात आणि या भारतामध्ये नाव ज्याचं घेतले जाते, ते असे आमचे सर्वांचे महागुरु दत्ताजी लिंबोळे सर. या सर्व अपलाईनला मी नमस्कार करतो, वंदन करतो. आणि मित्रांनो, हे कन्सेप्ट समजून घ्या. या माध्यमातून या जीवदान तर मला मिळालं, पण मी या विमानानं कपलनं कुल्लू मनालीला जाऊन आलेलो आहे. आणि माझी अचिव्हमेंट, मी जे यामध्ये आलो, 9 जून 2023ला जॉईन झालो आणि 9 जून 2024ला मी TC झालो. तसेच आज 8 जून 2025ला ATC म्हणून तुमच्या पुढे उभा आहे. आणि हा सन्मान माझा नसून माझ्या टीमचा व अपलाईनला अर्पित करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.